हा, कुठून बोलताय मॅडम?
हॅलो. सर, मी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयातून शुभांगी बोलते, मुंबईवरून. सर, माझे बोलणे राजेंद्र जाधव यांच्यासोबत होतंय का?
हो हो, मी राजेंद्र जाधवच बोला.
ठीक आहे. ओके, ठीक आहे सर. मी आपल्याला आपला थोडा वेळ घेऊ इच्छिते. मोदी सरकार योजनेसह तुमची सेवा करण्यास समक्ष आहे.
बोला मॅडम, बोला.
भाजप याबद्दल कृतज्ञता व्यक्त करते. आपल्या कुटुंबाला प्रधानमंत्री आवास योजनेचा घरकुलचा लाभ भेटलाय का सर?
नाही भेटलं बरं का.
नाही भेटला का? ओके, ठीक आहे. तर आपल्याला हे जाणून आनंद होईल की मोदी सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आपल्यासारख्या सुमारे 4 कोटी गरजू कुटुंबांना घरे मिळाली आहेत. जर आपल्याला अद्याप या योजनेचा लाभ भेटला नसेल तर आपण या योजनेच्या संकेतस्थळावरती जाऊन किंवा आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात स्थापन केलेल्या जनसेवा केंद्राद्वारे आपण नोंदणी करून या योजनेचा लाभ घेऊ शकता.
हॅलो.
हो, बोला ना.
हा मॅडम, आम्हाला घरकुलाची काही आवश्यकता नाहीये.
हा.
फक्त आम्ही पिकवलेल्या आमच्या पिकाचं योग्य आमच्या घामाचं दाम दिलं तरी आम्हाला पुरेसं आहे.
ओके, म्हणजे तुमच्या पिकांना हे भाववाढ पाहिजे बरोबर आहे?
काहीच काहीच भेटत नाही आमचं. म्हणजे आज 2000 म्हणजे 1995-96ला बी कांदा 2000-1500 रुपये विकत होता ना, आज तो 800-900 रुपये विकतोय.
हा. अच्छा.
आज 30 वर्षानंतर जर तीच परिस्थिती असेल तर कसा जगेल शेतकरी? आज ऐका ना मॅडम, आज आमच्या कांद्याला भाव नाही, आमच्या सोयाबीनला भाव नाही, आमच्या टमाट्याला भाव, आमच्या द्राक्षाला भाव नाही, कापसाला भाव नाही, तुरीला भाव नाही.
ओके, ठीक आहे सर. हॅलो, बोला ना, मी ऐकते. हा.
काय करायचं मला ते घरकुल घेऊन काय करायचं?
हा, बरोबर आहे सर तुमचं. मी तुमच्या या सगळ्या गोष्टींची आहे ना इथे नोंद करून घेते, ठीक आहे. हॅलो.
हा बोला मॅडम, बोला.
सर, आगामी लोकसभा निवडणुकीत आपण भाजप किंवा त्यांचे मित्र पक्ष म्हणजेच एकनाथ शिंदे गट यांना पाठिंबा देणार आहात का?
मॅडम, आम्ही चुकू नाही, मी तर नाही, पण आमच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात 110% चॅलेंज सांगतो का भाजप हा पराभूत झालेला पक्ष राहील. मग त्यांचा मित्र पक्ष असो किंवा भाजप असो, त्यांना शेतकऱ्याशी काहीच देणं घेणं नाहीये.
ओके, ठीक आहे सर.
आणि भारताचा म्हणजे शेती अर्थव्यवस्थेचा कणा मानला जातो आणि हा कणाच मोडायचं काम या भाजप सरकारने आजपर्यंत चालू केलेलं आहे.
कृपया आम्हाला ओके, ठीक आहे सर. हॅलो.
हा बोला मॅडम, बोला.
सर, कृपया आम्हाला सांगा, मोदी सरकारकडून आपल्या काय अपेक्षा आहेत जेणेकरून भाजप.
मोदी सरकारकडून आमच्या ह्याच अपेक्षा आहेत की शेतकऱ्याला त्याच्या घामाचं दाम मिळावं आणि शेतमजुरालाही त्याच्या कामाचं चीज व्हावं, असं मोबदला मिळावा. म्हणजे शेतकऱ्याला मिळालं तर सगळ्यांनाच मिळणार आहे. आणि हा शेतकरीच अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि हा शेतकरीच मोडून टाकण्याचं काम या मोदी सरकारने केलेलं आहे.
ओके, ठीक आहे सर. आपली विधानसभा चांदवड, बरोबर आहे का?
काय काय?
आपली विधानसभेचं नाव चांदवड, बरोबर आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
ओके सर, सूर्योदय आणि विश्वकर्मा यांसारख्या अनेक कल्याणकारी योजना तुम्हाला मोदी सरकारकडून मिळत राहतील याची खात्री करण्यासाठी.
तुम्ही आमच्या कष्टात आम्ही आमच्या कष्टाला चीज द्या, फक्त आमच्या घामाने पिकवलेल्या पिकांना योग्य भाव द्या, हीच आमची अपेक्षा आहे या सरकारकडून, बाकी काहीच नाही आम्हाला.
ओके, ठीक आहे सर, या सगळ्या गोष्टींची इथे नोंद केली आहे. तर आपल्याला विनंती आहे की आपण आगामी लोकसभा निवडणुकीत कमळ बटन दाबून भाजपाला विजयी करा आणि मोदींना बळ द्या.
नाही करणार आम्ही. जोपर्यंत आमच्या घामाला आमच्या कष्टाची चीज होत नाही तोपर्यंत कमळ असो नाही तर भाजप असो नाही तर भाजपचा कोणी मित्र पक्ष असो, आम्ही चुकूनही त्यांचं बटन दाबणार नाही.
ओके, ठीक आहे सर, तुम्ही दिलेली माहिती याबद्दल धन्यवाद. आपला दिवस शुभ जावो. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.